नमस्कार. आजकाल लोकांना झालंय तरी काय, मरण किती स्वस्त होत चाललं आहे. उत्तर प्रदेशातील एका व्यापाऱ्याने पत्नीसोबत आपल्या तीन मुलांना विषारी औषध पाजून त्यांना मारलं आणि स्वतः रेल्वेखाली जीव देण्यासाठी गेला, तेव्हा पोलिसांनी पकडला. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सराफ व्यापारी हा उत्तर प्रदेशातील इटावा जनपद इथे आपली बायको आणि तीन मुलांसोबत राहतो. घरात खूपच टेन्शन असल्याचे आरोपी मुकेश वर्मा याने सांगितलं आहे. इटावा भागातील लालपुरा या सोसायटीमध्ये राहणाऱ्या मुकेश वर्माने आपल्या पत्नीला सांगितलं की आपण सगळेजण संपावं अशी माझी इच्छा आहे. पण जेव्हा हे पत्नीने ऐकलं तेव्हा पत्नीला आश्चर्याचा धक्काच बसला. पण त्यानंतर पत्नीही तयार झाली आणि म्हणाली, तू जाशील तेव्हा आम्हालाही सोबत घेऊन चल, कारण तुझ्या पाठीमागे आमच्याकडे बघणारे कोणीच नाही आणि त्यात मुलेही एवढी मोठी नाहीत की ते कमवून संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह करतील, असं पत्नी मुकेश वर्माला म्हणाली. त्यात मुलाचं शिक्षण चालू आहे, त्यानंतर घराची संपूर्ण जबाबदारीही तुझ्या एकट्यावरतीच आहे. पण जर तुला संपायचंच असेल तर आत्ता नको, एवढा करवा चौथ होऊ दे, त्यानंतर जे काही करायचं ते कर, असं आरोपी मुकेश पोलिसांना म्हणाला. त्यानंतर आम्ही सर्वजण कानपूरला गेलो आणि परत आल्यानंतर प्लॅन केला. जास्त काही त्रास होणार नाही असा प्लॅन कर, असं पत्नीने सांगितलं. त्यानंतर मी झोपेचं औषध सर्वांना दिलं, कारण 2003 साली माझ्या पहिल्या पत्नीचा मृत्यू झाला तेव्हा तिनेही मला झोपेची गोळी मागितली होती, अशी धक्कादायक कबुली मुकेश वर्माने दिली आहे. त्यानंतर सगळ्यात आधी पत्नीचा मृत्यू झाला, त्यानंतर मुलंही संपली. माझ्यावरून रेल्वेचे डबे गेले, परंतु मी वाचलो. झोपेची गोळी देऊनही मृत्यू झाला नाही. त्यामुळे प्रथम बायकोचा दोरीने गळा घोटला, त्यानंतर मुलांच्या गळ्याला दोरी लावली. तेव्हा मुलांनी पप्पा हे काय करताय असं विचारलं असता मी त्यांच्या तोंडावर हात ठेवला आणि मी जाताना एकटा जाणार नाही तर तुम्हालाही माझ्यासोबत घेऊन जाणार आहे, असं मुकेश त्याच्या मुलांना बोलला आणि त्यांचा गळा आवळला. हे सर्व आरोपी मुकेश वर्माने पोलिसांना सांगितलं आहे.